नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Cornerवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, इंदिरा एकादशी व्रत हे पितृपक्षातील अतिशय महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी आपण श्राद्धविधी करतो, या दिवशी विशेष उपवास केला जातो, ज्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होते, त्यांना सद्गती मिळते आणि आपल्यावरती पितर खुश होऊन आपल्याला विशेष आशीर्वाद देतात. तर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी देखील विशेष गोष्टी करायच्या आहे, उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या मुलांमधली नकारात्मकता दूर होईल, आपली मुलं जी हट्टी आहेत, ऐकत नाहीत, त्यांच्यात सुधारणा होईल. मुलांच्या सुख समृद्धीसाठी आपण हे उपाय करणार आहोत आणि विशिष्ट तिथीवर केले जाणारे उपाय हे लवकर फलद्रूप होतात. तर हे उपाय पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आहे इंदिरा एकादशी आणि या एकादशीचे विशेष महत्त्व आहे. पितृपक्षात येणारी ही इंदिरा एकादशी विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची आपल्याला विशेष कृपा प्राप्त करून देते. या दिवशी केली जाणारी पितरांची सेवा देखील खूप विशेष मानली जाते. यामुळे काय होतं तर हे जे व्रत कोण करतं त्यांचे देखील पुण्य वाढते आणि त्यांच्याद्वारे पितरांना देखील मोक्ष प्राप्ती होते. त्यामुळे या व्रताचे विशेष महत्त्व आहे. आपण विशिष्ट तिथीसाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते, चिंता असते. मुले असे असतात की प्रत्येक वेळेस सर्वांचं ऐकतीलच असं नाही, आपल्या कलेने त्या सर्व गोष्टी करत असतात. काही वेळेस त्यांचं अभ्यासात लक्ष नसतं किंवा ते वाईट मार्गावर जात असतील. मुलं मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नसेल, व्यवसाय असेल तर व्यवसायात प्रगती होत नसेल, तर आई आपल्या मुलांच्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये सर्व सुख यावी, समृद्धी यावी, त्यांचे सर्व उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी आपण वेगवेगळे उपाय करतो. तर आईने मुलांवरून अशा तीन गोष्टी ओवाळून टाकायच्या आहे की ज्या आपण इंदिरा एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल तर विष्णू लक्ष्मी मातेची आपल्यावरती विशेष कृपा प्राप्त होते. आणि या ज्या आपण ज्या गोष्टींसाठी हे उपाय करणार आहोत, म्हणजे नकारात्मकता दूर होण्यासाठी मुलांच्यासाठी हे जे उपाय करणार आहोत ते फलद्रूप होतील आणि आईच्या ज्या इच्छा असतात सर्व त्या पूर्ण होतात. तर पहिली गोष्ट आपण काय उतरून टाकायचं आहे, तर पहिली गोष्ट आपण मीठ उतरून टाकायचं आहे. जर कोणाची दृष्ट लागलेली आहे किंवा आपल्या मुलांना कशाची नजरबाधा, नजरदोष झालेली आहे तर आपण अवश्य मीठ उतरून टाकायचं आहे. आपण सात वेळा जे घड्याळाच्या दिशेने आपण जसं हात फिरवून हे मीठ सात वेळा उतरवायचं आहे आणि आपल्या टॉयलेटमध्ये टाकून द्यायचं आहे किंवा मग बेसिनमध्ये टाकलं तरी चालू शकेल. हे मीठ ओवाळताना आपण याच्यामध्ये थोडीशी काळी मोहरी जरी घेतली तरी चालू शकेल. तर यामुळे काय होईल, जी नकारात्मकता असते, जी लागलेली नजरदोष आहे ते निघून जातील. तर दुसरी गोष्ट आपण कोणती उतरून टाकायची आहे, तर आपण या दिवशी तुरटी उतरून टाकायची आहे. जर आपल्या मुलांचे म्हणजे म्हणजे वागणं बदललेलं आहे, ते आपलं ऐकत नसतील, सतत वारंवार आपल्याला म्हणजे उलट उत्तरं देत असतील, भांडणं करत असतील, त्यांची प्रगती होत नाही आहे. अशा वेळी आपण काय करायचं आहे, तर तुरटीचा एक तुकडा घ्यायचा आहे, तो देखील आपण घड्याळाप्रमाणे दिशेने फिरवून तो मुलांवरून सात वेळा उतरवायचा आहे. शक्य असेल तर तीन वेळा उतरला उतरवला तरी चालेल. अशा प्रकारे मनामध्ये सांगायचं आहे की या सर्व जे माझ्या मुलांमध्ये वा नजरदोष वाईट काय चालू आहे, नकारात्मकता असेल ती दूर करा, त्याचे सर्व विचार सकारात्मक बनवा, त्याच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येऊ द्या, असं म्हणून हा जो तुरटीचा तुकडा आहे तो गॅसवर जाळून टाकायचा आहे. यामुळे काय होईल, ती जी मुलांमध्ये असलेली नकारात्मकता आहे ती पूर्ण दूर होईल. आता तिसरी गोष्ट अशी आहे की मुलांना दृष्ट लागते, त्यामुळे देखील त्यांचे म्हणजे जे वागणं आहे ते बदलतं, त्यांच्यावर म्हणजे काही नजरदोष नजरबाधेमुळे दृष्ट लागल्यामुळे वाईट त्यांचे वागणूक बदलून जाते. तर अशा वेळी काय करायचं, इंदिरा एकादशी ही शनिवारी देखील आलेली आहे आणि विशेष करून आपण शनिवारी देखील मुलांची नजर उतरवत असतो, नजरदोष जो झालेला असतो तो उतरून असतो. तर यावेळी आपण पाच ज्या लाल मिरच्या असतात त्या घ्यायच्या आहे, याच्यामध्ये थोडीशी काळी मोहरी, मीठ, त्याच्यानंतर एक जे झाडू असतो त्याचं एक तुकडा तोडून घ्यायचा आहे आणि आपले केस असतात त्याचं एक वेटोळा बनवून टाकायचा आहे, ती त्याची पुरचुंडी कागदामध्ये बनवायची आहे आणि ही सात वेळा आपल्या मुलांवरती उतरवायची आहे. आल्या गेल्याची, रांडा मेल्यांची, मेल्या मुडद्यांची, काळ्या कुत्र्याची, कोणी बघेल त्याची, कोणी जे कोणाचीही लागलेली दृष्ट, इडापिडा सर्व जळून खाक हो असं म्हणून आपण ती सात वेळा उतरवायचं आहे. त्याच्यावरती थोडंसं थू थू करायचं आहे आणि हे गॅसवर जाळून टाकायचं आहे. अशाने देखील आपल्या मुलांची जी नकारात्मकता आहे, त्यांना लागलेले नजरदोष, नजरबाधा निघून जाते, मुलांची सुखसमृद्धीमध्ये वाढ होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपण इंदिरा एकादशीच्या व्रत उपवास जरी केला नसेल तरी आपण अवश्य तुळशीला दिवा लावायचा आहे. त्या दिवशी साजूक तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर अवश्य विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं. येत नसेल तर आपण यूट्यूबला लावून द्यायचं आहे. शक्य असल्यास ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा विशेषतः आपल्या मुलांसाठी आपण करणार आहोत. त्याने काय होणार आहे तर विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्याला आपल्याला प्राप्त होते, मुलांवर त्यांची कृपा होते आणि सर्व संकटातून आपल्या मुलांना ते बाहेर काढतात. तर असे हे उपाय इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण अवश्य करून पहा. तर आजचा व्हिडिओ आपण आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.